कमलापती माझी रंकाची विनंती, करजोडी तो कथे काळी आपण असावे जवळी. शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती,
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. वाची वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादला पावन झालो चराचरी. तीन शिरे सहा हात,
तीन शिरे सहा हात,
तीन शिरे सहा हात,
तीन शिरे सहा हात.
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नमोच्या गणेशाने गौरी हराला, माहुरवासिनी प्रतिरेणुकेला. बुद्धा जबलखंडी श्रीकृष्ण नाथा, नमस्कार माझा प्रभू एकनाथ. संत एकनाथ महाराज की जय. गुरुचरणी ठेविता भाव मिळे आपोआप देव, म्हणून गुरुशी भजावे नित्य ध्यानाशी आणावे. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देवमान्य, शास्त्रमान्य, विश्वमान्य. अहो तुमचा आमचा नाही तर संपूर्ण जगाचा संसार सुखाचा हो म्हणून ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली, जगाच्या पाठीवर जगाचा पाचवा वेद लिहिणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा सुंदर असा भक्ती प्रकरणात आणि नामस्मरण प्रकरणात दोन्ही प्रकरणात उपदेशला जाणारा अभंगाच्या सेवेसाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचं कर्तव्य असतो तो म्हणजे अल्प परिचय देणे. तो नेमका असा चालू असलेला अखंड दत्तनाम सप्ताह आणि या दत्तनाम सप्त्यात ही आजची हरिकीर्तन सेवा ते म्हणजे मायबापू परमपूज्य आपले दत्ताबापू दत्त टेकडी संस्थान वडद यांचे मठाधिपती यांनी हा सुंदर असा योग घडवून आणला. मायबापू नाही नाही म्हणता म्हणता सुंदर असा योग आणि सुंदर असे टाळकरी तुम्ही समस्त श्रोते मायबाप सर्वजण या कीर्तनाला हजर आहात म्हणून सर्वात अगोदर तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्यांनी सुंदर असा योग घडवून आणला ते म्हणजे परमपूज्य दत्ताबापू यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि ज्यांच्यामुळे आज दगडाला पाषाण फुटते माहिती का, तसं अज्ञानी बालक तुमच्या समोर बोलायला ते म्हणजे माझे गुरुवर्य तानाजी बापू यांच्याही चरणी नतमस्तक होतो सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. अभंगाचा थोडासा जर भावार्थ पाहण्याचा प्रयत्न केला तर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून प्रतिपादन करतात की साधावया भक्ती का. तुम्हाला ऐकू यायला मी बोललेलं? मग समोर समोर या जरा, या समोर समोर सारखा माझ्या समोर या. विठ्ठल विठ्ठल या समोर समोर. अल्पशा वेळामध्ये आपल्याला हरिकीर्तन सेवा संपन्न करायची. अवघ्या एक ते सव्वा तासामध्ये आपल्याला हरिकीर्तन सेवा संपन्न करायची. म्हणून फ्रेश बसा की टवटवीत. जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून प्रतिपादन करतात की साधावया भक्ती का नाही लाज धरीत. याचा अर्थ असा होतो की भगवंत भक्ताच्या घरी म्हणजे कामे करायला भक्ती का साधायला लाज धरत नाही. मग तुम्ही आम्ही आपलं साधारण समोर सरकायला लाज वाटायली आपल्याला वाटायला पाहिजे का? अहो नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगे, पण लाजायचं इथं नाही लाजायचं. कारण हरिनामाला जो लाजला तो संपला. मग इथे जगद्गुरु तुकोबाराय अर्थ प्रतिपादन करताना भक्ती काचा शब्द का वापरला? साधावया भक्ती का. भगवंताचं आपण जर नामस्मरण केलं, भक्ती जर केली तर तुकोबा असे सांगतात की भगवंत आपल्या घरी दास्यत्व म्हणजे भक्ती काज करायला नाही लाज धरीत. म्हणून अशा भगवंताला आपल्याला काय करायचं? शरण जायचं. ऐसी अशी शरण जावे. ज्यावेळेस आपण भगवंताला शरण जातो, भगवंत तुमचा आमचा शक्तीनिशी जीवानिशी सांभाळ करतो, शक्ती जीवे न वंचित. आणि एखादा जर अतिथीचा जर प्रसंग आला तो भीष्मपण केला खरं धनुर्धरा रक्षेल. माय बाबू ती जगद्गुरु तुकोबा असे प्रतिपादन करतात, भीष्माचा पणही खरा केला आणि भक्ताचं रक्षणही केलं. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षेले. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबा आहे शेवटच्या चरणात सांगतात की तुका म्हणजे साक्ष हाती तुम्ही चित्ती धरीला. माझ्या तर सर्व साक्ष आहे की भगवंत भक्ताच्या घरी दास्यत्व करतो. अतितटीचा जर प्रसंग आला तर भक्ता घरी सर्व कामे करतो. एवढंच नाही तर भक्ताचं रक्षण करतो, शक्तीनिशी जीवानिशी सांभाळ करतो. आणि एखादा प्रसंग झाला तर भगवंत आपला पणही मोडतो, भक्ताचं रक्षण करतो. असं शेवटच्या चरणात सांगतात. सरळ आणि सोपा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल.
आता अभंगाचा भावार्थ सांगला म्हणजे आपलं कीर्तन झालं. जाऊ का घरी? ह्या झाल्या ठळक बातम्या म्हणजे थोडक्यात. आता सविस्तर विस्तार आपण पाहण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल. बरं, भगवंत भक्तासाठी दास्यत्व करतो का करतो? तर त्यासाठी तुमच्या आमच्या भक्तीचं प्रारब्ध लागतं. ज्यावेळेस आपल्या भक्तीचं कुठेतरी प्रारब्ध होतं, आपली भक्ती कुठेतरी भगवंताला आवडते. भगवंताला भक्ती बा शास्त्रामध्ये नवविध प्रकारच्या नऊ भक्त सांगितल्या. त्यात सर्वात पहिली म्हणजे श्रवणम, कीर्तनम, आत्म दास्य, सख्य, निवेदनम, अर्चनम. म्हणजे अशा नवविध नऊ भक्तांच्या मागून सर्वात महत्वाची जर भक्ती सांगितली ते म्हणजे नामस्मरण. आणि तेच म्हणजे आपल्या साती दिवसात अखंड दत्तनाम सप्ताह. म्हणजे आपल्या साती दिवस काय चालू आहे? नामस्मरण चालू. कारण भगवंताला भगवंताला नामस्मरण आवडते की नाही? आवडे देवासी,
आवडे देवासी तो का प्रकार, आवडे देवासी तो का प्रकार.
भगवंताला आवडते म्हणजे नामस्मरण. नामाचा उच्चार रात्रंदिन, म्हणून आपल्या अखंड दत्त नाम सप्ताह नामाला खंडनच नाही. तुम्हाला सात दिवस का नाही बा, सातत्यानं हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, बापूच्या नेहमी येणं जाणं होते. बापूच्या सांगण्यातून असं आलंय बा, सर्वात महत्वाचं म्हणजे त्रिवेणी संगम कसा म्हणजे बा साक्षात ज्यांच्या दरबारात ही सेवा चालू आहे ते म्हणजे साक्षात दत्तप्रभू.
तिन्ही अवतार एका जागेवर म्हणजे दत्तप्रभू दर्शन. ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे अवतार म्हणजे साक्षात दत्तप्रभू. त्रिवेणी संगम कसा आता सांगतो ऐका. एक म्हणजे दत्तप्रभू, दुसरे म्हणजे दत्ताबापू, तिसरे म्हणजे तानाजी बापू. भगवंताचा एक त्रिवेणी संगम आणि दोन महंत साधू संत वैराग्य मूर्ती तपमूर्ती बस सर्वच दोन आणि तीन त्रिवेणी संगम. आणि अजून त्यातल्या त्यात विषय सांगतो, बापू नेहमी बापूचा आमचा संवाद चालू असतो. बापून आतापर्यंत माझ्या सांगण्यानुसार बापू आम्हाला नेहमी असं सांगतात, जगन्नाथ आपली ही जी पिढी आहे तिसरी पिढी आहे बापू, बरोबर आहे? सर्वात अगोदर म्हणजे तुमचे आजोबा यांच्यासोबत, त्यानंतर दुसरी पिढी म्हणजे तुमचे वडील, आणि आता तुम्ही म्हणजे तिसरी पिढी म्हणून बापू सांगतात. म्हणून हे बघ त्रिवेणी संगम. एक साक्षात दत्तप्रभूच्या याच्यामध्ये पहिला, दुसरं म्हणजे दत्तप्रभूच्या दरबारात आणि दोन वैराग्य मूर्ती समोर, आणि तिसरी म्हणजे स्वतः वैयक्तिक मी उभा म्हणजे माझी तिसरी पिढी.
मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
एकदा जोरदार मागं टाळ्या वाजवा. टाळ्या काऊन वाजवल्या म्हणता मी कीर्तन लईच चांगला करायला म्हणून काऊन वाजवले? अहो इतकं बस जसे सीमेवर म्हणजे आपल्या हातात हत्यार घेऊन जसे म्हणजे सैनिक असतात की नाही तसे दोनच भजने, पण एक एका होऊन बळी काय करता गावचा पसारा नुसतं पुंडलिकावर मोजकेच असावा दादा, पण अशा एकदा जोरात टाळ्या वाजवा. अजून. तू म्हणसाल बा दोनदा दोनदा टाळ्या करू. गजू माऊली म्हणे तुम्ही फक्त माझ्या नावाच्या दोनदा टाळ्या वाजवला, घरी गेली की तुम्हाला पाचशेची देतो. म्हणजे विठ्ठल विठ्ठल.
संप्रदायात गायन करणं म्हणजे बा काहीतरी इथून कळ लागते त्यावेळेस गायन करतायत. उगाच कोणीकडे ओढलेल्यानं होत नाही. तुम्हाला बा जवळपास आपल्या आता पन्नास टक्के भजनेच आहेत, कुठून गायन करायला लागते दादा? मग एक एकावनी बोलून बा तुमच्या चरणी नतमस्तक होतो समोर चालतो. विठ्ठल विठ्ठल. अहो शास्त्रात नवीन प्रकारच्या नऊ भक्त सांगल्या, त्यात महत्वाची भक्ती म्हणजे नामस्मरण. मग ते तुम्ही आम्ही नामस्मरण केलं पाहिजे, पण आपण करतो का? पण सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर आपल्याला कंटाळा येतो नामस्मरणाचा. पण हे पण नामस्मरण घेतल्याचे काय काय फायदे आहेत? अहो साधे बा वाल्या कोळ्याचा तुम्हा मला सर्वांना रामायणातला प्रसंग माहित आहे. वाल्या कोळ्यानं अनगिनत माणसे मारले. बा तुम्हाला फक्त नामाचं ताकद, नामाचं महत्व सांगतो ऐका, कारण आज आपल्याला होईल तेवढं फक्त नामाचंच महत्व सांगायचं. वाल्या कोळ्यानं अनगिनत माणसं मारले, अनगिनत माणसं मारले. बा एक दिवस नारद मुनी भेटले. थोडक्यात सांगण्याचं कारण की आपल्याला सविस्तर पुढे पण जायचं, मोजकी अशी थोडक्यात कथा तुमच्या कानावर टाकतो, फक्त आपण त्या कथेला स्पर्श करू. अनगिनत माणसं मारले. एक दिवस नारायण नारायण म्हणत नारद मुनी आले. नारद मुनीची भेट झाली. नारद मुनी बोलता बोलता नारद मुनीला वाल्या कोळ्यानं पकडलं. पकडल्यावर म्हणे मी तुम्हाला आता मारणार, तुमच्या अंगावरले सर्व आभूषण वस्त्र दागदागिने घेणार. म्हणजे मला मारलं कसं? ते म्हणजे माझ्या संसाराचा उदरनिर्वाह पोट भरण्यासाठी मी हेच काम करतो. जो कोणी या जंगलातून येईल त्या जंगलात त्याला मारतो, त्याचा सर्व लुटतो, माझा संसार आम्ही सुखाचं खातो. ते म्हणे ठीक आहे तुम्हाला मार, पण तू आतापर्यंत अनगिनत पापे केली, अनगिनत माणसे मारली, या अनगिनत पापेपैकी किती घरचे जण तुझे पाप घेते? ते म्हणे सगळेच घेते, तर मी काय एकला खायलो का? मग बायको खायली, मग हे लेकरं खायले, मी एकला मारायलो का? म्हणजे सगळेच खायले. म्हणजे घरी जाऊन विचार की मी इतके पाप केले, याच्यातलं थोडस पाप तुम्ही घेता का? पण नामस्मरणाची ताकद सांगायला आहे का? ते म्हणे वारे वा, म्हणजे मी घरी जातो आणि तुम्ही जा पळून. तुम्ही नाही. त्यावेळेस नारद मुनीला तिथं बांधून ठेवलं आणि वाल्या कोळी घरी गेले. घरी गेला आणि आपल्या पत्नीला विचारतो, होय म्हणे मया इतके माणसं मारले, मग इतकं पाप केलं, याच्यातलं अर्धा पाप तू घे म्हणे. ते म्हणे कसं का? म्हणजे मी कोणासाठी मारलो? ते म्हणे आमच्यासाठी. मग तू घे, तसं कसं जमल म्हणे, तुम्ही थांबा म्हणे, बसा म्हणे, मी चहा करतो, तुम्ही चहा पिया आणि मग आपण विचार करू. चहा करायला गेलो तेव्हा काय असं गॅसचं लायटर नव्हतं, टिचक्यावर कोण दाबलं की गॅस पेटला. तेव्हा चुली होती, चुली जवळ गेली, डब्बी उघडली, डब्बी उघडतो हात धरून बोंबलं झाला, आबा मेलो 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 म्हणे नवऱ्या जवळ आली त्या वाल्या कोळ्या. तिकडे काय झालं, इंचू चावला म्हणे, विंचू लही मुंग्या आल्या बा, सगळा हात भरला म्हणे मुंग्यानं. तुम्ही काय करायचं, अर्ध्या मुंग्या घ्या. ते म्हणे ए त्या डोसक्यात फरक आहे का? तू ह्या अर्ध्या मुंग्या मला कशा घेता येतील म्हणे.
मग एवढं समजायला म्हणजे मग तुमचं अर्ध पाप मला कसं घेता येईल? वाल्या कोळ्याच्या बा डिवोर पेटला, लाईटच लागले, पळतच गेलं नारद मुनीजवळ. नारद मुनीजवळ गेले ते म्हणे नारद मुनी तुम्ही म्हणाले ते साक्षात बरोबर आहे, मला यातून आता सुटका करण्यासाठी इलाज करा. नारद मुनी म्हणे याला एकच इलाज आहे, फक्त नामस्मरण. कारण घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, किंवा भगवंताचं नाम जर घेतलं तर पापाचे पर्वतही जळते. मग वाल्या कोळ्याने विचार केला, वाल्या कोळ्याने काय म्हणते म्हणजे राम राम म्हणे, राम राम म्हणत नाही, मरा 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 म्हणता म्हणता राम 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 जप झाला त्याचं पाय.
घेता नाम घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा ऐसा नामाचा महिमा, वेद सिमला झाली सीमा. घेता नाम घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाची, यावरून दत्त नाम घेता वाचे चुकतील फेरे या जन्माची.
या जन्मात
दत्त नामही तेच सांगते, विठ्ठल नामही तेच सांगते. अहो एवढंच नाही, सर्वच नाम हेच सांगते की पापाचे पर्वत फक्त नामस्मरण जळते. मग विचार करा, राम राम म्हणलं नाही, मरा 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 म्हणता म्हणता राम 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 जप झाला. जप झाला त्याचं पवित्र म्हणजे नेमकं काय केलं? भगवंत जन्माच्या अगोदर काय केलं? केले रामायण.
रामायण रामादी, रामायण रामादी,
कोळी याची कीर्ती गाईली केले रामायण रामादी. बाबा वाल्या कोळ्यानं अनगिनत माणसे मारली. फक्त मरा मरा म्हणता म्हणता राम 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 भगवंताचं नामस्मरण झालं. त्या नामस्मरणाचा बा एवढा की भगवंताला जन्माच्या अगोदर वाल्या कोळ्याने रामायण लिहून ठेवले. आणि वाल्या कोळ्याने लिहिल्यामुळे साक्षात भगवान प्रभू श्री रामचंद्र बा तंतोतंत तसं वागायला लागले. ज्या प्रभू श्री रामचंद्राला बा उद्या सकाळी राजसिंहासनावर राज्याभिषेक होणार होता, राजा राजगादीवर बसणार होते, त्याच संध्याकाळचं मायबापू दुसऱ्या दिवशी त्यांना राजगादीऐवजी चौदा वर्ष वनात जायचं काम पडलं. कोणी लिहिलं होतं? वाल्या कोळ्याने. विचार करा, फक्त भक्ताच्या नामस्मरणाने त्यांना रामायण लिहिलं, भगवंतालाही तंतोतंत तसं वागायचं काम पडलं. ही ताकद आहे नामात. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुम्हाला आम्हाला त्या भगवंताचं नामस्मरण करायचं आणि आपण जर भगवंताचं नामस्मरण या मनातून, हृदयातून, या जीवाच्या कणभरातून केलं तर भगवंत आपल्या घरी दास्यत्व करतो. अभंगाचं प्रथम चरण.
साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज. नाही राज धरित, नाही राज धरित, साधा शरण.